India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अल्पसंख्याक सेलचे अजिंक्य लोंढेसह कार्यकर्त्यांची काँग्रेसमधून पुनश्च भाजपमध्ये घरवापसी. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा प्रदेश सरचिटणीस तसेच भाजप विधानसभा निवडणूक प्रमुख गुलाबराव करंजुळे पाटील यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तथा भारतीय जनता पक्ष कल्याण जिल्हा सचिव अभिजित करंजुळे पाटील यांच्या विशेष पुढाकाराने अजिंक्य लोंढेसह कार्यकर्त्यांचा सदर भाजप घरवापसी पक्षप्रवेश सोहळा संपन्न. भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक सेलचे अजिंक्य लोंढे यांच्यासह डॉन बॉस्कोचे प्रिस्ट मार्टिन, रेखा मेहत्रे, अनमोल लोंढे, पीटर कलप्पा, भास्कर मेहत्रे या सहा जणांनी अलीकडेच काही दिवसापूर्वी काँग्रेस पक्षात पक्षप्रवेश केला होता. मात्र अल्पावधीतच भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा प्रदेश सरचिटणीस तसेच भाजप विधानसभा निवडणूक प्रमुख गुलाबराव करंजुळे पाटील यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच भारतीय जनता पक्ष कल्याण जिल्हा सचिव अभिजित करंजुळे पाटील यांच्या पुढाकाराने अल्पसंख्याक सेलचे अजिंक्य लोंढेसह सहा कार्यकर्त्यांचा काँग्रेसमधून पुनश्च भाजप घरवापसी सोहळा संपन्न झाला. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुळे पाटील यांनी त्यांचे भारतीय जनता पक्षात स्वागत करीत पुढील वाटचालीबाबत त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच आगामी काळात त्यांच्याकडून वचनबद्धतेच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचे एकनिष्ठपणे काम करीत पक्ष तळागाळात मजबूत व्हावा याकरिता कार्यप्रणालीच्या माध्यमातून प्रयत्नशील राहण्याचा सल्ला भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते गुलाबराव करंजुळे पाटील यांनी अजिंक्य लोंढे तथा कार्यकर्त्यांना दिला. Bureau report, India Times News.
अजिंक्य लोंढे आणि डॉन बॉस्कोचे प्रिस्ट मार्टिन, रेखा मेत्रे, अनमोल लोंढे, पीटर कोनप्पा आणि भास्कर मेत्रे या सहा जणांनी काही दिवसापूर्वी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. परंतु आज अभिजित करंजुले यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये परत त्यांची वापसी झालेली आहे, घर वापसी झालेली आहे. अजिंक्य लोंढे आणि त्यांचे जे सहकारी आहेत, अतिशय उत्कृष्ट काम भारतीय जनता पार्टीचं ते करायचे, करत होते आणि आता त्यांनी वचन दिलेलं आहे की आजपासून भारतीय जनता पार्टीचे जे काम आहे ते इमानी एतबारे करील आणि जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टीचे सदस्य वाढवणं तसंच समाजकार्य करणं याच्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा राहील. मी या सर्व सहा जणांना यांच्या पुढील कारकिर्दीसाठी शुभेच्छा देतो. माझ्या मनपूर्वक शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.